खरं तर त्यावेळेला त्यांनी प्रशासनावर दबाव आणला पाहिजे होता, अशी कुठल्याही पद्धतीची कृती केलेली नाही. म्हणजे ह्यांचं जे आंदोलन आहे हे जनतेसाठी नसून स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. उलट आजची जर स्थिती बघता तर माननीय आपले मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली जावली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत. मंत्री महोदयांचा कार्याचा गौरव स्वतः भारताचे जे सर्वोच्च न्यायालयाचे जे सर्व न्यायाधीश आहेत त्यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला, जाहीरपणे गौरव केलेला आहे व त्यांना पुरस्कार देण्यात यावा अशी त्यांनी जाहीरपणे मागणी केलेली आहे. असा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा मंत्री महोदयांचा अत्यंत कार्यकुशल म्हणून गौरव होत असताना ह्या त्यांच्याच कार्यकर्त्यांना म्हणजे वसंत भाऊंना त्यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही का? का त्यांचे आंदोलन हे त्यांच्या कार्यकुशल नेतृत्वाला अडचणीत आणण्याचे आहे का? हा प्रश्न जनतेचा नसून हा स्वतः त्यांचा स्वतःच्या राजकीय पुनर्गमनाचा आहे. खरं तर त्यांनी शिवेंद्र बाबांवर विश्वास ठेवला पाहिजे होता. ते ते जर धडपडतात, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला एक मी आता एक हे दाखवतो. आजच्या आंदोलनाचं नाटक कशासाठी करताय? लोकांची दिशाभूल करताय का? भाऊ, तुमचं नेतृत्व कुचकामी, तुमचं आंदोलन ढोंगी, तुमच्या राजकारणाची भूक आता उघड झालेली आहे. सलग 25 वर्ष धरणग्रस्तांच्या जीवावर राजकारण करून येथील धरणग्रस्तांचा व प्रकल्पग्रस्तांचा आपणास प्रश्न का सोडवता आला नाही? धरणग्रस्तांच्या फलटण तालुक्यामध्ये जमिनी विकण्यामध्ये व त्याच्या मलिदा खाण्यामध्ये नक्की कोणाचा सहभाग होता हे यांनी एकदा जाहीर करावं. आणि ज्यांच्या जमिनी विकायच्या त्याच जमिनीचे प्रशासनाच्या माध्यमातून कसे आदेश काढले जात होते हा संशोधनाचा विषय आहे. हे तिथल्या धरणग्रस्तांना जे आसपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना ते माहीत आहे. म्हणून संपूर्ण जनतेची आणि आमची सुद्धा मागणी आहे, भाऊ आता जलसमाधी नको तर संपूर्णपणे तुम्ही राजकीय संन्यास घ्या. नवीन नवीन नेतृत्व ज्यांना लोकांची तळमळ आहे, कार्यकुशलता आहे, ही लोक आता राजकारणामध्ये येतील, समाजकारणे करतील. आता आपण थांबावं, राजकीय संन्यास घ्यावा. परंतु सन्माननीय वसंत भाऊ हे सत्ताधाऱ्यांच्या छायेत सुखाने घोटाळे व सत्तेचा मेवा उपभोगत राहिलेले आहेत. त्यांना खरं तर आमचा थेट प्रश्न आहे की 25 वर्ष जिल्हा परिषदेत राहून, सत्तेत राहून, नेत्याची खुर्ची उभवून धरणग्रस्तांच्या नावावर तुम्ही राजकारण केलं, पण आत्तापर्यंत त्यांचा एकही प्रश्न सोडवला नाही. मग अचानक आत्ता आंदोलनाची तुम्हाला आठवण का झाली? याचं उत्तर खरं तर एकच आहे की निवडणुका जवळ आल्या आहेत. खरं तर जावली तालुक्यातल्या लोकांना माहीत आहे की 2 वर्षापूर्वी रामवाडी येथे तिथली स्थानिक लोकांनी उभी केली कृती समिती आणि स्थानिक लोकांच्या शेतकऱ्यांच्यामुळे प्रयत्नांमुळे डाव्या कालव्याला एक गती आली की त्यावेळेला सगळे मग त्यावेळेला गलगले रामवाडीचे सरपंच गलगले साहेब असतील, परामने असतील, अशोकदादा असतील, विक्रम तरडे असतील किंवा कुडाळचे आमचे महेश कदम असतील, ह्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं मसव्यातले काही जण शिर्के वगैरे असतील, सोमर्डीचे परामने असतील, ह्या सगळ्यांनी प्रयत्न केले आणि प्रयत्न करून कृती समितीच्या माध्यमातून पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचली. पाटबंधारे खात्यांना सूचित केलं, कलेक्टर ऑफिसला मिटिंग केली. त्याचा परिपाक असा झाला की जे बंद पडलेलं काम होतं ते त्या कॉन्ट्रॅक्टरनी म्हसवेमध्ये त्यावेळेला नारळ ठेवून सुरुवात केली. कामातले 100% काम पूर्ण झालं. फक्त एक 5 ते 10 फुटाचं काम पिंपरी येथे फक्त तो कॅनॉलचा जे पाट आहे, जो पाईप आहे ते जोडायचं एवढंच ते काम बाकी होतं. तेवढ्यासाठी सुद्धा काही तिथं अडचणी होत्या, त्या टेक्निकली अडचणी होत्या. ह्या टेक्निकली अडचणी आता एक 4 ते 5 दिवसामध्ये संपणार आहेत. हे असं असताना पावसाळ्यामध्ये ते काम झालेलं नाही आहे. पावसाळ्यात झाला की ते काम पूर्ण होईल, त्या भागामध्ये संपूर्ण डाव्या कॅनॉलनं पाणी फिरल, ती स्थिती झालेली आहे. त्याचं सगळं श्रेय त्या कृती समितीला आहे, त्यांनी जो फॉलोअप केला त्याला आहे. असं असताना सुद्धा त्यांनी त्या त्या कृती समितीची ज्यावेळेला स्थापना झाली, रामवाडीमध्ये प्रचंड मोठी पाणी परिषद झाली, त्यावेळेला ह्या महाशयांनी त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं इन्व्हॉल्व नाही दाखवलं, कसल्याही पद्धतीचं त्याच्यामध्ये चर्चा नाही केली किंवा त्यावेळेला.